अकराव्या संस्कृती आर्ट फेस्टिवलचा लोकार्पण सोहळा ढोलताशांच्या गजरात मर्दानी खेळांच्या देखाव्यात आणि लोकनृत्यांच्या बहारदार सादरीकरणासह मोठ्या उत्साहात पार पडला या सोहळ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन झाली तर ठाण्याच्या उपवन तलावावर विविध कलाविष्कारांचा अनोखा संग पाहायला मिळाल्याने वातावरणात सांस्कृतिक चैतन्याची लहर पसरली होती भारतीय संस्कृतीतील विविधतेतून एकतेचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या या फेस्टिव्हलमध्ये नृत्याचे सादरीकरण आणि विविध राज्यांच्या पारंपरिक लोककला यामुळे रसिक मंत्रमुग्ध झाले होते लोकार्पणानंतर प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शुभा मुद्गल यांच्या स्वरांनी संपूर्ण परिसर भारावून गेला त्यांचे सादरीकरण ऐकण्यासाठी जमलेला प्रेक्षकवर्ग संगीतात हरवून गेला होता आपला समृद्ध सांस्कृतिक वारसा जपण्याच्या उद्देशाने साकारलेल्या या फेस्टिवल ठाणेकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे आवाहन आयोजकांनी केले या भव्य सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली जात माजी नगरसेविका परिषा सरनाई युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाई विहंग सरनाई कश्मीरा सरनाई अनाहिता सरनाई माजी आमदार रवींद्र फाटक उपमहापौर राजेंद्र सापटे माजी नगरसेविका आशा डोंगरे आणि सिंघनिया हायस्कूलच्या मुख्याध्यापिका रेवती श्रीनिवासन यांचा समावेश होता उपवन तलावाच्या रमणीय परिसरात भरवलेल्या या केवळ मनोरंजनच नाही तर आपल्या सांस्कृतिक परंपरेचे महत्व पुन्हा अनुभवण्याची संधी दिली कलांचे परंपरांचे आणि सांस्कृतिक अभिव्यक्तीचे हे वैभवाचे पर्व ठाण्यातील कलाप्रेमींना नवसंजीवनी देणारे ठरले ठाण्याची संस्कृती म्हणजे बियंग संस्कृती आर्ट फेस्टिवल आणि दरवर्षी लोक आतुरतेनं वाट बघत असतात आमचा एक फेस्टिवल संपला की दुसऱ्या फेस्टिवल कधी होईल आणि त्याची तारीख कधी जाहीर होईल याची लोकं प्रतीक्षा करत असतात मी ठाणेकरांचं आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील सगळ्या कलाप्रेमींचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांचं स्वागत करतो या फेस्टिवलचा अध्यक्ष या नात्यानं आणि आजचा पहिला दिवस आहे फार मोठ्या प्रमाणात ठाणेकर जनता ठाण्यातील सर्व मोठ्या शाळा लहान शाळा महापालिकेच्या शाळा सहभागी झाल्या होत्या ठाण्यातील संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घडवलं क कर्नाटकची काही मंडळी या ठिकाणी होती पंजाबची होती बंगालची होती त्याचबरोबर पारशी कम्युनिटीची लोकं पण ह्या ठिकाणी होती त्यांनी प्रात्यक्षिक केलं म्हणजे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये त्या फेस्टिवलचा सुरुवात झालेली आहे आज शुभामुद्गल पद्मश्री आहे यांचा गायनाचा कार्यक्रम आहे उद्या अभिजित भट्टाचार्य यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे तिसऱ्या दिवशी संजीव राठोडांचा कार्यक्रम आहे आणि चौथ्या दिवशी विकासिंग सिंग यांचा कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन एक चांगला कार्यक्रम करण्याचा का प्रयत्न दरवर्षी ह्या ओपन संस्कृती फेस्टिवलच्या माध्यमातून करत असतो आणि सर्वांना सहभागी होऊन आवाहन करत असतो मी ठाणेकरांचा आणि महाराष्ट्रातील तमाम कलाप्रेमींचं मनापासून आभार वान खरेदीवरती जे आहे पण मोठ्या प्रमाणात भर पडलेला आहे यामुळे परिवहन खात्यांचा केला वाहन खरेदी विक्री करण्याकरता नाही शंभर दिवसाचा आराखडा आराखड्यामध्ये आम्ही ते प्रस्तावित केलेलं आहे की एखादं नवीन वाहन खरेदी करताना त्याला पार्किंगची व्यवस्था आहे की नाही ही जबाबदारी त्या वाहन धारकाची असेल म्हणजे वाहनाचं रजिस्ट्रेशन करत असताना आधी त्याला पार्किंगचं रजिस्ट्रेशन दाखवावं लागणार आहे आणि नंतरच आम्ही त्याला पार्किंगची व्यवस्था बघितल्यानंतरच रजिस्ट्रेशन करून देऊ कारण ही काळाची गरज आहे भविष्यामध्ये पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवणार आहे आणि वाहन घेत असतानाच जर तू पार्किंगची व्यवस्था केली तर भविष्यामध्ये होणाऱ्या दुर्घटनांना किंवा काही गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही का हे काही कटू निर्णय आहे परिवहन मंत्री म्हणून मला ते घ्यावे लागणार आहे परंतु ही काळाची गरज आहे तर वन बी एच के फ्लॅट असणारा व्यक्ती जर दोन दोन तीन तीन गाड्या ठेवत असेल टू बी एच केवाला व्यक्ती जर त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन गाड्या ठेवत असेल तर शेवटी गाड्या ठेवणार कुठे पार्किंग तुम्ही डेव्हलपरकडनं घेत नाही किंवा स्वतःची पार्किंग नाही अशा वेळेस भांडणं होतात मोठे मोठे तक्रारी ह्या भांडणं पार्किंगच्या पोलीस स्टेशनमध्ये जातात काही था ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी वाट सोडत नाही मोठेच गाड्या लावतात काही ठिकाणी ब्रिगेडच्या गाड्या ज्या आग लागल्यानंतर जायच्या असतात त्यांना जायला जागा मिळत नाही अशी परिस्थिती ह्या शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवायला लागली त्यामुळे हा असा कटू निर्णय घेण्याचा मानस आमचा आहे आणि तो निर्णय आम्ही लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करतो रिक्षा टॅक्सी यांना शिस्त लावण्यासाठी कशा वेळेस घेणार आहे आणि बघा आता शेवटी पंधरा दिवस झाले परिवहन मंत्र्याचा कार्यभार घेऊन आणि शेवटी प्रताप सुद्धा एक रिक्षावाला आठ वर्ष रिक्षा चालवत असताना आज परिवहन मंत्री झाला मी काही एक दोन दिवस रिक्षा चालवत नव्हतो मी आणि शिंदेसाहेब आम्ही दोघे सात सात आठ आठ वर्षे रिक्षा चालवत होतो आणि त्यामुळे रिक्षा वाल्यांची जी शिस्त आहे ती शिस्त यायला पाहिजे त्यासाठी एकनाथ शिंदेसाहेबांनी मुख्यमंत्री असताना धर्मेंद्र आनंद साहेबांच्या नावानं महामंडळसुद्धा स्थापन झालं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद रिक्षा कर्मचाऱ्यांचा यायला सुरुवात झालेली आहे तर ते महामंडळ अजून मोठं करून त्या महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य रिक्षावाल्यांना आम्ही काही आर्थिक तरतूदसुद्धा करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याचबरोबर त्यांना शिस्त लावून अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना त्रास होणार नाही अशी सेवा तुम्ही द्यावी असा आम्ही प्रयत्न करतो इंधनाचे दर वाढतात गॅसचे दर वाढतात तर रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे की कुठे तर तत्व जे वाढलं पाहिजे नाही आता ही पण वस्तुस्थिती आहे गेल्या वर्षी झालेल्या ह्या दोन्ही निवडणुकींमध्ये किंवा एक दीड वर्षामध्ये भाडे वाढ कुठलीच झालेली नाही ना रिक्षावाल्यांची झालेली आहे ना एस किंवा बसची झालेली आहे आणि त्यामुळे सगळ्या सेवा ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या परिवहन सेवा आहेत तर खूपच अडचणीत आलेल्या आहेत किंबहून काही बंद पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहे काही सेवा ज्या आहेत अतिशय तोट्यामध्ये आहेत तर उद्या भविष्यामध्ये तो पांढरा हत्ती ठरू नये त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना काही ठिकाणी सर्वसामान्य सुद्धा हा विचार करायला पाहिजे की प्रत्येक गोष्टीची भाववाढ झालेली आहे घरातलं आपलं रेशन असू द्या तेल असू द्या गहू असू द्या तांदूळ असू द्या साखर असू द्या थोड्याफार प्रमाणात वाढ ही काळाची गरज असते दर दोन तीन वर्षांनी ही वाढ होणं गरजेचं आहे तर तशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न करू की चांगला प्रस्ताव जर रिक्षा संघटनांकडनं आला तर बाब त्या बाबतीत सर्वसामान्य जनतेचे विचार घेऊन आम्ही त्या बाबतीतला योग्य निर्णय घेऊ परिवहन सेवेमध्ये पाहिलं तर ठेकेदारांना बिल दिली गेली नाहीये ना त्यामुळे अनेक जे बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत कामगार हे हे आमच्या एस टी महामंडळामध्ये तशा प्रकारचं काही नाही आहे एस टी महामंडळामध्ये हा टी तिथे ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेमध्ये कदाचित असेल त्या बाबतीतला निर्णय आम्ही आपले नरेश नसते साहेब ते बघतात त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करून घेऊन काय होतं की, की, की ग्रामीण भागामध्ये ही समस्या फार कमी आहे परंतु शहरी भागामध्ये हे काम मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलं कारण पूर्ण रस्ते हे जाम झालेले असतात एस टी पोचायला सुद्धा दोन दोन एक एक दीड दीड तासाचा काळावधी लागतो आणि त्यामुळे ही प्रवाशांना गैरसोय होते तर आम्ही त्यावर लवकरात लवकर तोडगा जाणार तर तो बाळासाहेबांचं स्मारक उभारते आज पत्रकार परिषद पैसे व्यक्ती उद्धव ठाकरे यांनी पहिला टप्पा पार झाला त्यांनी म्हणाले की बाळासाहेबांना मांडणारे जे शिवसेनेके त्यांनी यावं आमंत्रण आहे आणि शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी जाणारच आहोत आणि शेवटी आम्ही जे शिवसैनिक हो आहोत ते वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही शिवसैनिक आहोत आणि त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही आमदार झालो त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही आज मंत्रिपद उपभोगतो आहे त्यामुळे आमचं कर्तव्य आहे त्या ठिकाणी बाळासाहेबांचं स्मारक ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण येणार नाही किंबोवणार एकनाथ शिंदेसाहेब तर असं म्हणाले होते की जर बाळासाहेबांच्या स्मारकाला अजूनही काही निधी आवश्यकता असेल तर तो राज्य शासनाच्या वतीनं स्पष्ट केला जाईल परंतु देशामध्ये नसेल असं चांगलं स्मारक बाळासाहेबांचं ते शिवाजी झालं पाहिजे आणि सर्व शिवसैनिक आम्ही त्या ठिकाणी जाऊ शिवसेना वाद झाला होता मागे राजकारण झालं होतं ते बघा आता निवडणुकीच्या दरम्यान ह्या काही गोष्टी होत राहतात निवडणुका संपल्या त्यामुळे आता काही वाद निर्माण होण्याची शक्यता मला वाटत नाही परंतु शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाविषयी कुठलाही वाद निर्माण होणार नाही याची मला खात्री मी आज आहे की कुठंतरी षडयंत्र रचलं गेलं वीस दिवस होते त्यानंतर झोळ झाला हो त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे म्हणजे काँग्रेसची मंडळी शिवसेनेवर दोष देत आहेत शिवसेनेची मंडळी सांगत आहेत आम्ही आपला पाठिंबा देऊ <laughs>